कायच्या मायाबीन मोदीनं योजना काढली, माझी लाडकी बहीण. त्या मायाबीन योजना काढली तर काढली, त्या योजनेच्या यानं आमच्या गावातल्या बायाले अनाज नाही धकू राहिलं. अनाज धकून तर राहिलंच नाही, पण घरच्या माणसाले उपाशी मारू राहिलं राजो. त्याचं नाही लागू राहिलं स्वयंपाकात मन, त्याचं नाही लागू राहिलं कामात मन, ना सरके ढंगावर भांडे घासू राहिले, निरा त्या कागदपत्राच्या मागं लागले. सरकी टोपाली येऊन नाही राहिल्या, अन नाही कामाले येऊन नाही राहिल्या, निरा त्या कागदपत्राच्या मागं लागले. काय हाय तर 1500 रुपये महिना भेटून राहिला म्हणते. मायबीन मॅट झालो या बाय. रोज तुया मागं मी फिरून राहिलो आणि माय पाय किती दुखत असेल त्या मागं फिरू फिरू, आणि तू मला त्रास देतो. ठेवा, डबल तिकडे चालली पकडी ना. तुझं नशीब चांगला आहे मित्रा, तू त्या मामाच्या गावले जाऊन त्या मामाची पोट्टी पटवतो. आमचं नशीब ते आणि नाही आहे. आमच्या मामाची पोरगी पहिल्या आणि दुसऱ्या वर्गात आहे, तिथं गेल्यावर तिलाच वागवा लागतं.
काय मग दादा, कधी जायचं वहिनीला कलर लावायला?
थांब ना बाई, बिना जाटून कायले मजा घेऊन राहिली. तो कलर लावायला जातो त्या वहिनीले, घरच्यानं बकरा घेऊन पाठवलं ना मला, आता मी काय करू?